गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि बघा तुम्ही बाहेर किती पाऊस पडतोय, खूप जास्त पाऊस आहे. आणि जायचंय बाहेर, तुम्हाला सांगतो मी कुठं चाललोय. तर गाडी येतीच आहे आता आणि गाडीने जाणार आहे. तर पुण्यात मा कालपासून खूप जोरात पाऊस सुरू झालाय आणि नुसता पाऊस, सगळीकडे पाणीच पाणी दिसतंय. तुमच्याकडे आहे का पाऊस ते नक्की कमेंट करून सांगा.
झाल्या का पोळ्या? पोळ्या झाल्या का? मला भूक लागली आता, पटकन भूक लागली मला. कर पटकन पोळ्या.
मी करते, मी करते सरकन दे इकडे.
हा पीठ पीठ नाही आणलं तू? आजी दे, आजीकडे दे बरं, आजीला करता येते बघ बरं.
पीठ नाही ना, पीठ लाव ना. आ? काय काय
चावी, चावी इकडं, कुलूपची चावी का?
कुलूपची चावी, कुलूपची चावी पिल्ल्या माझ्याकडून त्या मशीन मध्ये पडून गेली.
कोणत्या मशीनमध्ये?
याच्यात ते वाजत नाही का टी टी टी.
हा त्याच्या आतमध्ये गेली का पियानोमध्ये?
हा हा.
जाऊ दे, चावी नाही. दुसरं काय आलं तुला? ते काय आहे? ते लाल काय आहे? घे बरं इकडे, ते बघू मला काय आहे ते. ते दाखव, दाखव मला काय आहे तर ते दाखव.
किंडर जॉय मध्ये आलेले आहे ते किंडर जॉय.
हा दाखव, हा ठेवून दे, ठेवून दे, दाखव मला ते. इकडं आण, इकडं आण. हम्म हम्म आणि तिकडून पीठ आण आईकडून बशी.
पीठ
व्हिडिओ आलेला आहे बघ.
बर बर बर.
ते चड्डी घाल बरं.
दाखव काय आहे तर, दाखव काय आहे ते.
हा ही ही का
काय म्हणली तू आजीला? काय नावानं हाक मारायचं तुला?
नाही.
मावशीची शेण काढणार.
इकडं बघ, इकडं बघ, काय नावानं?
खोकला आला की
काय परमिला बाई?
खोकला आला की खोकला म्हणतच नाही खोका शर्मिला बाई सारखं.
खोका आला मग तिथं म्हणलं परमिला
त्या म्हणल्या आता बाई यमुनताई तुमची नात तर काही बी आहे. आ?
नानाची आजी
काय काय ते दाखव ना मला, तू काय दाखवत होती तर?
नानाची मम्मी कोणती?
काय आलं किंडर जॉय मध्ये दाखव.
त्याला विचार.
परमिला पाहिजे मला खोकला आला की मला लय खोका येतो बाई.
किंडर जॉय मध्ये काय आलं दाखव.
ए तिला विचार ना नानाची मम्मी कोणती.
काय आहे जेवायला आज?
बटाट्याची भाजी आणि पोळ्या तुम्ही दोघंच जेवायला.
अरे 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 बटाटे.
मग काही भाजीपालाच नाही आणला रे तुम्ही. म्हणलं होतं मेथीची नाही शेपूची काही आणा.
काही तुम्ही आणत नाही ते.
मटकी नव्हती का?
हा हा भाकरीच नाही आणि मटकी आहे नाही मग पाहिजे नाही.
मटकी नव्हती शानू दीदी भाजी करायला?
तिला विचार ना नानाची मम्मी कोणती.
आता हे जेवायचं का भरायचं का कसं?
ए दीदी, ए
ए
ए सानू.
थांबा थांबा दीदी, ए दीदी, नानाची मम्मी कोणती?
जेवायचं
नानाची मम्मी कुठे?
कोणती कोणती नानाची मम्मी कोणती आहे?
हात करून दाखव त्याला, हात करून दाखव ना.
नानाची मम्मी कोणती?
काय नाव आहे त्या नानाच्या मम्मीचं? नानाच्या मम्मीचं नाव काय? हा काय
आतोक नानाचं नाव आहे, आजीचं
नानाच्या मम्मीचं मम्मीचं नाव काय नानाच्या?
ठीक.
हा
ए? हा, हा. इकडे त्यांचं ते- त्यांचं नाव काय?
अरे नानाचं नाव अशोक आहे.
त्यांचं नाव काय?
आजीचं नाव काय?
यमुना. आणि मग ते कोणाची मम्मी आहे? कोणाची मम्मी आहे आजी?
नानाची. हा.
काय
ए लागन लागन पायाला.
रव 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 लगे गळ्यातच पडत.
हा. तेच समजाय तिला, देवच समजाय तिला.
आता बबना आत्या नाही आहे.
आई मम्मी हाते नाही तिने.
बबना आत्याला फोन केला होता का? बबना आत्याला फोन केला होता, काय म्हणले त्या?
आ
हा
याला जीवड आणणार. आज नाही जायचं मग याला.
ती झाड.
इकडं इकडं इकडं.
शानू मोठी झाल्यावर असे काम करशील का?
इथं निवडी.
शानू
हे मग काय ते सुना काय तिचा बाप्पी बाप्पा सुना खरंच.
आण मला, आण दे दे मला, आईकडून आण, आईकडून आण, दुसरा आण.
हे आवरून जातो एकदा द्या. आता नाही, माझा उशीर आहे. मला साखर दोनच आवडतो जा.
ए आण मला. काय अगं दे ना मला.
मागू नका, ती खाऊन घे.
नाही नाही दे, नाही नाही मला दे, थोडा दे, थोडा दे, थोडा दे, थोडा थोडा आ थोडा दे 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 म्हणलं ना तुला मला.
मला किती? नाही नाही.
आजी इकडे येऊ दे,
मी येते आजी सोबत.
तू नको येऊ, तू तिथंच बस.
हा हा तू राहा इथं तुझ्या पप्पा जवळ.
आजी या तुम्ही इकडं. बरं दोघी पण या इकडं. आजी तुम्ही या इकडे, या इकडे. आई ये घेऊन आजीला इकडं. इथं हरिपाठ म्हणू आपण. हरिपाठ म्हणते का तू माझ्या मागं? माझ्या मागं म्हणते का?
अरे मनीषी, ए मला काय नाही येते हो.
तुम्ही बी म्हणा आजी, ती बी म्हणते. अरे म्हणा ना आजी, देवाचं नाव घ्या, अजून दहा वर्ष वाढतील तुमचे.
मला नाही येत.
हा
कवा नाही हो.
पण हरिपाठ नाही म्हणायचा का?
मला येतच नाही तर काय म्हणू?
मी म्हणतो ते म्हणायचं माग माग.
मला नाही येत रे बाबा.
तू म्हणती का? तू म्हणती का? हा हा हे बघ म्हण आता.
ऐकते मी.
सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, करकटावरी ठेवूनिया.
पुढचं म्हणती.
हा सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया.
ध्यानात नाही कोणती गोष्ट बसत.
तुळशी हार गळा, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
नाही इकडं काय.
मकर कुंडले तळपती श्रावणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने.
मी जाते ना.
इकडे ये ना, म्हण ना.
जा. आ.
हा म्हणतो मी, म्हणू का? तू म्हणती की मग? छान झालं, छान झालं. <laughs> अजून आण, अजून आण, अजून आण, अजून आण.
काय?
तिनं काहीतरी तयार केलं, मला खायला दिलं ते तिनं.
काय?
आण अजून,
पुस्तक गोविंदा.
दे, दे ना, दे हातात. छान झालं, छान झालं, छान झालं. पडशील, पडशील, पडशील. काय बनवलं ग तू? काय बनवलं होतं? काय बनवलं होतं आजीनं?
गुंड्याचे होते गोळे.
डाळबट्ट्या बनवती का? डाळबट्टी बनवती? कधी बनवती? उद्या बनवती का? ठीक आहे, उद्या बनव. हा आणतो, आणतो. काय म्हणले आई? काय म्हण आणायचं म्हणले आई? आईला विचारून काय भाजी आणायची, काय भाजी आणायची विचारून. काय घेऊन यायचं? कोणती भाजी? कोणती? मेथी, अजून पालक, अजून भोपळा. भोपळा, ढोकळा नाही, भोपळा, भोपळा, ढोकळा नाही, भोपळा. आईला भोपळा म्हणतात, तिने ढोकळा म्हणायला लागली ती. ढोकळा खायचा असतो, आपण करतो तो. भोपळा असा असतो जाड.
भाजी चांगली होती भोपळ्याची.
हा आजी तुम्हाला आवडते ना भोपळ्याची भाजी?
हा.
आणून घेऊ आपण भोपळा. ते टी व्ही बंद करून ये जाय. मी का जाऊ घरी दूध चहा प्यायला?
त्याच्या घरी ये. कोणाचं?
आजी जाऊ द्या, तुम्ही इकडे या बरं.
कोणाचं आहे हे घर? आ.
आई तिला इथं चिमटे घेऊ दे ना मी आजीला, त्याच्यामुळं तिला इथं उठ बसू वाटेना तिला.
आज जिट्टू कोण नाही पाडला तू? हा
रिकामपणच नव्हतं.
कुठं आहे, कुठं आहे जिट्टू? कुठे आहे तुझा जिट्टू?
मला काय माहित झालं.
आपल्याला डान्स करायचा ना गाण्यावर.
हा कर.
डान्स करते का तू?
हा
करते का डान्स?
लाव.
करते का? हा कोणतं गाणं लो? हा कोणतं गाणं?
गुलाबी साडी.
गुलाबी साडी का? आजी आता तुम्ही म्हणले होते मला की मी राहते तुझ्याकडं आणि आता हे सगळे चालले महालक्ष्मीला, माझ्या भाकरीचं कसं करता मग तुम्ही?
हम्म. हम्म. हम्म.
किमान बा पोळ्या तर करू शकता बसल्या बसल्या, गॅस खाली करून द्यायला तुम्हाला तर.
हो ते करता येते.
हॅलो.
मग राहता का मग?
राहते बरं.
हा
हा.
राहते ना.
पुन्हा म्हणू नको, म्हणू नका मग दिवाळीला जायचं आणि याला जायचं. राहता का
राहते.
हम्म, आपण जाऊ उद्या.
तुम्ही? जाऊ द्या
बघ.
आणि आजी राहते मग.
नाही रे, नाही आहे रे इथंच.
अरे इतके दिवस आले तर तो इतका चिवडा नाही आणला.
हा, अर्धा तास झाला.
बाई आता दोनदा चिवडे पुढे.
आजी दोनदा पुडा आणला चिवड्याचा.
आता यानं आणला होता ना.
हो.
नाही, मी नाही आणला. तुम्ही असं नका म्हणे जाऊ.
खरं यार तुम्ही सांगा तरी द्यायला मी आणला म्हणून.
आता मला ठाऊक आहे का?
त्या दोनदा पुढे आणली बाई चिवडे.
हा, मग तुम्ही म- ठाऊक नसलं ना तर गुपचूप बसायचं, पण म्हणायचं नाही यानं आणला त्यानं आणला.
गोड आहे ना असं आहे ना ते.
गोड नाही लागत.
आणला तर खायचा आजी, कोणी आणला काय आणला ते नाही विचारायचं.
मी आधी हा, मी आधी
गोड नाही आवडत मला.
तिखट आणला होता मी,
एवढा पुडा भरून दे गाव.
पण तुम्ही माझ्याकडे राहिल्या म्हणल्यावर तुम्ही माझ्याकडे राहा, तुम्हाला चिवडा काजू बदाम मनुके
इथं इथं गोड आहे.
काजून बदाम मला नको. मला ठेचा खाल्ला त्याच्यावर तेल नाही लागत, भाजीला तेल नाही लागत मला.
नाही पण सोय घेईन ना मी तुमची.
घेशील ना मग आता काय झालं घे.
मग राहिल्या तर राहिल्या पाहिजे तुम्ही.
मला नाही कर म्हणत.
नाही कर मला तरी आता मी आहेच ना.
ना तो आहे ना.
तू जाशील कामाला ना.
नाही जात मी, तुम्ही जवळ आहे तवर हे येऊस तर मी नाही जात कुठं. बस का मस्त तुम्हाला ते मग पंधरा
ते कधी यायचे मग?
महालक्ष्मीला
दिवसांनी येते.
बरं राहते बाबा.
तुम्ही त्या दिवशी म्हणल्या म्हणून तुम्हाला दोन नाट्या बी आणून देतो मस्त फर्स्ट क्लास नाट्या.
दोन दोन हजाराची एक एक छान नाटे नऊ वारा.
दोन दोन हजार चार हजाराचे दोन का?
हा.
अरे नको रे बाबा, तेवढ्या काय करायचं?
काऊन आता हाऊस करा ना आजी.
काय नको बाबा मला.
नाही तर सहा वार हजार हजार रुपयाचे. नऊ वार येते दोन हजाराला, सहा वार येईन हजार रुपयाला.
त्याला सहा वर लागते का नऊ वर लागते?
हा, सहा वारच लागतात.
सहा वारच पाहिजे.
ठीक आहे दोन आई तुम्हीच आणता का येता येतं मग?
दोन हजाराचे दोन. हा, दोन हजाराचे दोन. मी तिलाच घेऊन ठेवायला लावते.
हेच आणते ना आजी दोन नाटे.
कोण?
हे चालले तर
कुठे चालले ते?
कारल्याला. आता तुम्ही माझ्याकडे राहणार रे तर मग
हां.
जाता जाता बदनापूरून घेऊ आम्ही.
हे बदनापूरून घेऊन टाकते ना ते त्या दुकानातून आपल्या यांच्या.
बरं.
दिवसात बघू बदललं मन तर येऊ वापस, नाही तर मग
मग फिक्स आहे का तुमचं राहणं
कुठं?
माझ्यासोबत?
हा, येईल त्याला बघून घेतो मी काय.
आ
मला नाही गं.
काऊन आता तुम्ही त्या दिवशी म्हणले ना, आता बदलायला लागले आजी तुम्ही. हा
नाही बाबा, करमत नाही मला. ही पोरगी आहे म्हणून तरी करमत आहे.
अरे पण मग नातात जीव आहे का नाही आजी तुमचा?
आता नातू का एवढा एवढा आहे का?
मग नातू केवढा बी.
आहे का नातू आहे. काय दुखलं खुपलं त्याला पुसायला याला.
नुसतं पुसायचं.
अरे पण मी तुमची सो मला तुमची सोय घ्यायची आजी चांगली, चांगलं खाऊ घालायचं तुम्हाला इथं राहून,
खल्या खऱ्या तू खुशाल आहे का? मला खायला नको रे बाबा.
दोन नाट्या.
खाण्यावर माझीच नाही रे.
हे असं आहे आजी, तुम्ही बदलायला लागल्या मग आता लगेच.
आता राहा, आम्ही आई उस्तर न राहायला काय झालं?
पार्टी ये हा
कवा?
इथंच राहा, ह्याच रूमवर राहा, ते करून खाऊ घालून.
हा.
पाणी हे सगळे जिथले तिथं गरम पाणी.
पोरगी गेल्यावर मला करमत का? इथंच मला पोरगी आहे म्हणून करमलं.
नाही
आणि एकली झाडावानी राहिल्यावर मला करमत का? आरडू आरडू माझी जीव चालला.
टीव्ही लावून द्यायची आणि बसायचं इथं.
ते
मा टीव्ही मी कधी पाहते का?
ते व्हिडिओ लावून देतो ना तिचे,
ते नको.
ते आज तुम्हाला इथे दिसली पाहिजे असं करून देतो ते पोरगी.
ते महालक्ष्मी कसे बसवायले काय सगळं इथं दिसन आजी. आ
गावचं गाव बळी, शेजेगावचं गधे वळी.
<laughs> तरी म्हणलं आजीची एक बी म्हण कस काय नाही आली. तर हे बघा, दोन दिवसापूर्वीच आजी मला म्हणत होत्या की बाबा मी तुझ्याकडे राहते आणि तू ही खोली दाखव मला, मी राहायला तयार आहे.
मी ना दाखवायला नाही ना.
पण आता हे कारल्याला चालले तर लगेच त्यांनी पार्टी बदलली.
चाल मी म्हणा जवळ इथे ये तवर राहते मी तुझ्याजवळ.
हे परत येऊस तर, हे परत येऊस तर
आ आ परत कशाची येते?
कोण क पंधरा दिवसांनी येणार आहे आजी.
ते नाही येत.
हे
हा, आणि मग महालक्ष्मी झाल्या येणंच.
महालक्ष्मी झाले की लगेच इकडे फिरणार आहे. तवरक राहता का मग?
नाही रे बाबा.
ते बघा नाही म्हणायला लागल्या. आणि त्या दिवशी म्हणत होत्या की मी राहते तुझ्याकडं, नाटी बी घे म्हणत होत्या दोन. त्या आजी एक नाटी म्हणल्यात, म्हणलं मी दोन घेतो म्हणलं तुम्हाला चांगलं एकदम नऊवार घेऊ आई चांगल्या
नऊवार काय नाही करायचं बाबा.
घ्या नऊवार काय आहे आता,
नेसता नाही येत.
मग सहा वार तर सहा वार. मग राहता का?
राहायला रिकामी नाही मी.
हे बघा आजीनं पार्टी बदललेली आहे आता, कारण त्या मागच्या एक महिन्यापासून दररोज सकाळी उठल्या की विचारते आज किती तारीख आहे. आता दिवस मोजायला लागल्या कार्यालयाला जायसाठी, तर त्यांना ती उत्सुकता लागलेली. आता काय जाणार तर आहेच सगळे. तर चला भेटतो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.
नाटे आण मला आता जात होत.
नाटी जात जातच घ्यायची ना
कुठं?
बदनापूरला.
बर.
हम्म.